भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज 5 जुलै रोजी महाराष्ट्रात नैऋत्य मान्सून सक्रिय राहील. सोबतच बंगालच्या उपसागरात असलेला कमी दाबाचा पट्टा आणखी तीव्र होण्याची शक्यता असल्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. तर मराठवाड्यात मध्यम पाऊस आणि उत्तर महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. भारतीय हवामान खात्याच्या मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या प्राथमिक अंदाजानुसार आज दिवसभरात कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना ऑरेंज alert असून या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यांची शक्यता आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक येथे येलो alert असून मध्यम ते मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. तर पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाट भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव या ठिकाणी कोणताही इशारा नाही, पण हलका ते मध्यम पाऊस शक्य आहे. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा येथे येलो alert असून मध्यम ते मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्रात धुळे कोणताही इशारा नाही, पण हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. तुमच्याकडे आज पाऊस आहे का? कमेंटमध्ये कळवा आणि हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.